मंत्री छगन भुजबळांचा मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या GR वरून भुजबळ नाराज. भुजबळ नाराज आहेत म्हणजे GR पक्का, मनोज जरांगे पाटलांचा टोला. तर चुकलो असेल तर GR परत काढायला लावू, अफवांवर विश्वास ठेवू नका, जरांगे पाटलांचं आवाहन. ओबीसींचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत होणार. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. आक्रमक ओबीसी समाजाला शांत करण्याचा प्रयत्न. मराठा आरक्षणाच्या GR विरोधात ओबीसी संघटना आक्रमक. Beed इंदापुरात सरकारने काढलेल्या GRची होळी, तर हाकेंकडून GRची प्रत फाडत धरणे आंदोलन. सरकारच्या GR विरोधात मंत्री छगन भुजबळ कोर्टात जाणार. घाईघाईने कोर्टात जाणं चुकीचं, अभ्यास करून भूमिका मांडू, वडेट्टीवारांचं विधान. तर मराठ्यांच्या GRवर समाधानी, ओबीसी नेते बबनराव तायवाडेंची भूमिका. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याने संभाजीनगरमध्ये भाजपचा जल्लोष. संभाजीनगरच्या क्रांती चौकात मुख्यमंत्री फडणवीसांचा फोटो नाचवत आनंद व्यक्त. मराठा आरक्षणावरून संजय राऊतांनी मानले महायुती सरकारचे आभार. देवेंद्र फडणवीस यांनी काढलेल्या तोडग्यावर मनोज जरांगे पाटलांचं समाधान. जरांगेंचं समाधान म्हणजे मराठा समाजाचं समाधान, संजय राऊतांचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांच्या घरी आज भाजप आमदारांसाठी स्नेहभोजन. वर्षा निवासस्थानी गणपती दर्शन आणि स्नेहभोजनासाठी भाजपच्या आमदारांना निमंत्रण. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची Nagpur मध्यवर्ती कारागृहातून सुटका. सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर 18 वर्षांनी जेलमधून सुटका. Beed मध्ये 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार. नागरिकांकडून परळी बंदची हाक. घटनेच्या निषेधार्थ परळीकरांचा मूक मोर्चा. गोरगरीब जनतेला स्वस्त दरात पोटभर जेवण देणारी शिवभोजन थाळी योजना बंद होण्याच्या मार्गावर. गेल्या 4 महिन्यांपासूनचं अनुदान थकलं. अनुदानाअभावी केंद्र सुरू ठेवताना केंद्र चालकांची कसरत. नागपुरातील डबल डेकर उड्डाणपुलाची गिनीज बुकमध्ये नोंद. महामेट्रोकडून कामठी मार्गावरील सर्वात लांब उड्डाणपुलाची निर्मिती. मुख्यमंत्री फडणवीसांनी केलं महामेट्रोचं कौतुक. राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर पावसाचा इशारा. Pune, Satara आणि Kolhapur घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट.
Sangli च्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस, धरणातून पुन्हा विसर्ग सुरू, तर कोयना धरणाचे वक्र दरवाजे पुन्हा उघडले. कोयना आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. दिल्लीत पावसाची संततधार, यमुना नदी धोक्याच्या पातळीवर, नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर पूरसदृश्य परिस्थिती, नदीकाठच्या रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. जीएसटी काउन्सिलच्या 2 दिवसीय बैठकीला सुरुवात, 12 आणि 28% जीएसटी स्लॅब रद्द होण्याची शक्यता.